नमस्कार. आपण सकाळी दिवसाभर कामातनं थोडं वैतागलेलो असलो, व्यस्त असलो तर आपल्याला रस्त्याच्या कडेला टपरी दिसते, आपण चहा पितो. पण हे करत असताना आपण एक लक्षात घेतो का की जर त्या टपरीमध्ये तो चहा जर आपल्याला एखाद्या कागदी कपात मिळत असेल तर त्याच्यापासून आपल्याला आणि पर्यायाने पर्यावरणाला धोका काय असेल आणि असतो का, याचा आपण कधी विचार करत नाही. तर ह्या दोन्ही बाबतीत आपल्याला धोका असतो. एक म्हणजे आपल्या तब्येतीला धोका असतो आणि दुसरं म्हणजे आपल्या पर्यावरणाला धोका असतो. तर ते काय असतं की प्रत्येक पेपर कप जो असतो चहाचा, त्याला आतनं लो डेन्सिटी पॉलिएथिलीन म्हणजे LDPE प्लॅस्टिकचं लायनिंग असतं. आणि हे का असतं? कारण कागद हा इम्पर्व्हियस नसतो, म्हणजे कागदामध्ये पाणी भरलं की ते थोड्या वेळाने बाहेर यायला लागतं. त्यामुळे एक बॅरियर क्रिएट करायला लागतो त्या कपामध्ये की जेणेकरून पाणी बाहेर येणार नाही. आणि हा बॅरियर कशाचा असतो? तर त्या LDPE plastic फिल्मचा. म्हणजे मग काय होतं, गरमागरम चहा आपल्याला आवडतो, हा गरम चहा आपण त्या LDP कपात, LDP असलेल्या कपात ओततो आणि आपण तो प्यायला लागतो. इतकं पातळ प्लास्टिक असतं, ते इतक्या टेम्परेचरला एक्सपोज होतो. चहाचं टेम्परेचर जवळजवळ 70 डिग्री सेल्सिअसपर्यंत असू शकतं. जेव्हा प्लॅस्टिक आणि 60-70 डिग्री सेल्सिअसचं द्रव्य एकत्र येतं तेव्हा हळूवारपणे प्लॅस्टिकमधनं थोडे लिचेट्स बाहेर येतात. म्हणजे प्लॅस्टिकला अनेक ॲडिटिव्ज घातलेले असतात जे रासायनिक असतात, तर ते ह्या टेम्परेचर वाढलं की ते थोडेसे बाहेर यायला लागतात. आणि हे बाहेर आलेले काय होतं, मग हे आपल्या चहात येणार आणि आपण ते पिऊन टाकणार. हा एक भाग झाला. याची दुसरी बाजू काय होते की आपण हा चहा पिऊन झाल्यावरती टाकून देतो. आता तो टाकून दिला की तो रिसायकलिंगमध्ये जातोय का तो लँडफिलमध्ये जातोय हे माहिती नसतं आपल्याला. आणि बहुतांश वेळा चहा प्यायलेला प्लास्टिक आणि कागदाचा कप हा रिसायकलिंगमध्ये जात नाही. याची दोन मुख्य कारणं असतात. एक म्हणजे याला दोन थर असतात. मी म्हटलं जसं LDPEचा थर आणि कागदाचा थर, तर तो सुट्टा करता येणंच शक्य नसतं. त्यामुळे एक रिसायकलिंगवाले लोकं म्हणतात हे आम्ही कागद म्हणून वापरणार नाही, आणि प्लास्टिकवाले लोकं म्हणतात हे आम्ही प्लास्टिक म्हणून वापरणार नाही, कारण याला दोन थर आहेत. हा एक भाग झाला. दुसरा भाग असा की त्याला थोडासा चहा उरलेला असतो, त्याला साखर लागलेली असते, त्याला गोडपणा असतो, त्याला मुंग्या लागतात. त्यामुळे हे आपले बिचारे कचरा उचलणारे जे सफाई कामगार आहेत, जे खरं तर आपल्याला मोठी सेवा पुरवतात, तर त्यांना पण धोका असतो. हे असे उष्टे कप उचलायला त्यांच्या तब्येतीला धोका असतो, त्यांना ते नको वाटतं, किळस वाटतं. तर ह्या गोष्टी होतात. आणि मग ते शेवटी जातं कुठे? ते कचऱ्यातनं उचलून कुठल्या तरी लँडफिलमध्ये जातं. आणि कुठल्या तरी लँडफिल म्हणजे आपल्याला माहिती आहे, उरळी देवाची म्हणा किंवा पुण्याच्या आजूबाजूला. तर हे दोन मोठ्या गोष्टी होत असतात. तिसरी जी माहीत नसलेली जी गोष्ट आहे ती म्हणजे हा कप येतो कुठून?
आता बरेच वेळेला हे कप जे आहे ते कुठेतरी दूर बनतात. पुणे शहरामध्ये हे कप बनवायचे कारखाने नाही आहेत. याचं कारण असं की हे कप बनवण्यामध्ये प्रॉफिट्स अतिशय कमी असतात. हजारो लोक कोणीही हे कप बनवू शकतं, त्यामुळे याचे प्रॉफिट्सच नाही आहेत. त्यामुळे जर एखाद्या वस्तूला खूप प्रॉफिट कमी असलं तर शहरातली महागडी भाडी परवडत नाही. त्यामुळे कुठेतरी दूर ह्यांना जावं लागतं आणि मग ट्रकनी हे पाठवा. म्हणजे ह्याच्या प्रॉडक्शनमध्ये, याच्या ट्रान्सपोर्टमध्ये आणि आफ्टर यूजमध्ये सुद्धा कचरा निर्माण होतो. त्यामुळे पूर्ण लाईफ सायकलमध्ये प्लॅस्टिक लाईन्ड पेपर कप हा घातक ठरतो. हा त्याचा एक महत्त्वाचा भाग झाला. आता आपण थोडेसे याच्यावरती उपाय बघूया आणि उपाय आपल्या हातात आहेत, तो आपल्या घरामध्ये आहेत, आपण आपल्या आईवडिलांना करताना बघितलेले आहेत. काय आहेत तर पहिलं म्हणजे अशा ठिकाणी चहा प्या किंवा अशा ठिकाणी पेय प्या की जिथे स्टीलचे कप आहेत, काचेचे कप आहेत किंवा परत वापरले जाणारे कप आहेत. हा एक मुख्य भाग झाला. जर एखादा आपल्या हातात आहे की नाही निर्णय, जर एखादा चहावाला दिसला आणि तो पेपर कप देतो, नको, आम्ही थोडं पुढे जाऊन बघूया, दुसरीकडे घेऊया आपण, हे साधं सोपं करतायत. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आम्ही इकॉलॉजिकल सोसायटीचे विद्यार्थी सगळे पाळतो की आम्ही कधीही बाहेर जाताना आमच्याकडे आमचा छोटा स्टीलचा ग्लास असतो. आता हे हास्यास्पद वाटेल बरेच वेळेला आमचे मित्र, अरे तू काय आणलं घरनं, तर आम्ही आमचा स्टीलचा ग्लास आणतो. जर आम्ही ट्रिपला जाणार असलो तर स्टीलची प्लेट आणतो आणि स्टीलचा स्ट्रॉ आणतो. म्हणजे आम्हाला जर शहाळं प्यावंसं वाटलं तर आम्ही तो प्लॅस्टिकचा स्ट्रॉ घेऊन जात नाही, आम्ही स्टीलचा स्ट्रॉ घेतो. तर हे लोकं आधी हसायची आम्हाला, पण आता गंमत काय झाली आहे, आता ही फॅशन झाली आहे. आता लोकं दिमागाने हा स्टीलचा ग्लास काढतात. ते म्हणतात की नाही रे, तुम्ही प्या प्लास्टिक आणि तुम्ही प्या कपानी, मी माझा घरनं ग्लास आणला. आणि मग त्याची वाहवा होते, मग त्याचे रील्स होतात, मग ते रील्स सगळीकडे जातात आणि कौतुक होतं. आणि आपल्याला आज हेच पाहिजे की जो खरोखर प्रदूषण कमी करायला माणूस काम करतोय, जो खरोखर पर्यावरण वाचवायला काम करतोय, त्याचे रील्स व्हायला पाहिजे. आपण चुकीच्या माणसांचे रील्स करतो, चुकीच्या गोष्टींचे रील्स करतो, पण आणि आपण हे असं करताना चहाचा आनंद घेता येतोच की. त्यामुळे असं नाही की आपण चहा पिऊ नका असं आपण म्हणत नाही आहोत, कसा प्या याच्यावर म्हणतोय. धन्यवाद.